नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण व्हाळामध्ये चाललो आहे. बघा, आज व्हाळामध्ये आपल्याला खुबे भेटतात आहे का नाही. आज आपण खुबे पकडण्यासाठी व्हाळामध्ये जातो आहे. बघा, आपली फॅमिली पुढे गेली आहे पार्टी करण्यासाठी, आता मी मागून जातो आहे. थोडं मला पण उशीर झाला आहे. बघूयात आज व्हाळामध्ये काय भेटत आपल्याला. चला, रोज आता पाऊस पडल्यामुळे पूर्ण गचाडी झालेली आहे, झाडं पूर्ण भरून गेलं, रस्ता पूर्ण बंद होऊन गेला. सांभाळून चालावं लागतं, नाही तर पाय सरकू शकतो ह्याच्यामध्ये आपला. इथं मित्रांनो, आता आपण व्हाळामध्ये आलो आहे. या व्हाळाच्या आपल्याला दगडावरतीच बघायच्या, दगडाच्या बाजूलाच असतात ते तिथे. तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे असतात. हे बघा, इकडे एक आहे, बघू शकता. हा बघा, इकडे आहे काय. अशा आपल्याला एक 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 दोन दोन जमा करायचं आपल्याला. इथे पण आहे, बघू शकता. हा बघा, इथे पण आहे. हा बघा मित्रांनो, आपल्याला अजून एक भेटला आहे.
हा बघा मोठा आहे. हा बघा
मोठा इथे पण आहे, बघू शकता. हे बघा, इथे आहे, इथे आहे.
अरे पडला.
हा बघा, शिकून आपल्याला भेटलं, जमा करायचे अजून. मेहनत आहे मित्रांनो, याला जमा करायला खूप मेहनत लागते आणि शोधावे पण लागतात आपल्याला, सहजासहज भेटत नाही ते. आणि हे गोड्या पाण्यातले खूप आहेत. हा बघा, इथे चिकटून बसलाय. हा बघा, हा बघा, अशा प्रकारे चिकटून बसलाय. ते दगडी पण खतरनाक आहे, सरकू शकतो आपण. आणि मी एकटाच आहे, बघू शकता, माझ्यासोबत कोण पण नाही, मी एकटाच आहे. आता बघूया अजून किती भेटत आपल्याला खुबे. अं, भाजी पुरते भेटत का आपल्याला बघायचं. चला मित्रांनो, बघू शकता मला खूप मोठा भेटला खूप. हा बघा, इथे कशा प्रकारे बसला. हा बघा, असेच आपल्याला खूप अजून शोधायचे. हा बघा, दुसरा पण भेटला आपल्याला. अजून बघूया. हा बघा, तिसरा इथे आहे. अजून शोधूया. हा बघा, चौथा पण भेटला आहे, बघू शकता इकडे तुम्ही कसा चिकटून बसलाय, बघू शकता. हा बघा, पण भेटले आपल्याला अजून बघूया मित्रांनो. बघू दोन आहे तिकडे, तिथे एक आहे आणि इथे पण एक आहे बघू शकता तिकडे. आता आपल्याला वाहत्या पाण्याहून जायचं तिकडे. चला बघूया. खूप पाण्याला खूप तेज आहे बघू शकता तुम्ही. हा बघा, हा भेटला आहे बघू शकता. तो पण काढण्याचा प्रयत्न करू आपण. हा बघा, हा बघा दुसरा पण आहे इथे. हा मग दाखवतो तुम्हाला. हा बघा इथे दिसत असेल, खूप मोठा आहे बघू शकता. आपल्याला भाजी भरते झाले पाहिजे एवढे आपल्याला शोधायचे आहे. बघूया आज भाजी पुरते एवढे भेटत की नाही. इथे आहेत बघू शकता तुम्ही, बारके आहेत पण छोटे आहेत भरपूर. हे बघा छोटे आहेत, पण आम्ही यायला नाही घेणार, सोडून टाकू त्यांना आपण. त्याला मोठे पाहिजे. हा बघा भेटला भेटला. हा बघा, हा बघा कसला आहे बघा सुद्धा तुम्ही, मोठा. हा बघा दुसरा पण भेटला. बघू शकता मित्रांनो, एक अजून एक भेटला, मोठा आहे भरपूर पाण्यामध्ये.
हा बघा इथे.
बघा केवढा मोठा आहे. इथे अजून एक आहे बघा, पाण्याच्या आतमध्ये दिसत नाही मला. एकाच जागी आपल्याला चार भेटलेले आहेत,
हा बघा इथे पण आहे.
चार भेटले एका जागी. इथे पण आहे, समोर पण आहे. हा बघा इथे वरती पण आहे काय. बघा अजून भेटत का इकडे पण अजून एक आहे. आता स्वच्छ धुवून घेतले, आता आपण त्यामध्ये बॉईल करायला ठेवूया. बघू शकता मित्रांनो, आता अशा प्रकारे आपण बॉईल करून घेतलेलं आहे. एखादी अशी आपल्याला पिन घ्यायची, त्या पिनाच्या साहाय्याने आपल्याला हे काढून घ्यायचे गोले पूर्ण. बघू शकता अशा प्रकारे. हा बघा, हे बघा, अशा प्रकारे पिनाने आपण काढून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे काढून घ्यायचे आपल्याला पिनाने. बघू शकता मित्रांनो, एवढे खुबे साफ केले ते एवढे झालेले आपले.